जय श्रीराम मंडळी, आज आपण लेमन पुदिना soda ची रेसिपी पाहणार आहोत. एकदम मूड रिफ्रेश करणारे अशी ही ड्रिंक आहे आणि अगदी कमी वेळात होणारे हे ड्रिंक आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा पुदिन्याची पाने घ्यायची आहेत, कोथिंबीर घ्यायची आहे. इथे मी कोथिंबीर देठासहित घेतलेली आहे. यामध्ये मी पाच ते सहा काकडीचे स्लाइस टाकते. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालते. आता आपल्याला इथे एक हिरवी मिरची टाकायची आहे. यानंतर मी यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकून घेते आणि यामध्ये एक ते दोन चमचे लिंबाचा रस टाकून घेते. आता यानंतर आपल्याला गूळ टाकायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. दोन चमचे मी इथं गूळ टाकून घेते. अर्धा चमचा जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे आणि आणि पाव चमचा काळ्या मिऱ्याची पावडर टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा काळं मीठ टाकून घेते. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. आणि इथे आपला लेमन पुदिना सोड्याचा बेस तयार झालेला आहे. हे तुम्ही फ्रीजमध्ये तीन ते चार दिवसासाठी छान स्टोअर करून ठेवू शकता. आता आपल्याला इथे ग्लास घ्यायचे आहेत. ग्लासमध्ये सर्वात आधी बर्फ टाकून घ्यायचा आहे. खूप सोपी रेसिपी आहे, जास्त वेळही नाही लागत. आणि आता आपण जी पेस्ट बनवली ती पेस्ट मी एका ग्लासमध्ये तीन चमचे टाकते आणि दुसऱ्या ग्लासमध्ये तीन चमचे टाकून घेते आणि नंतर मग आपण यामध्ये soda टाकून घेऊया. आता आपण यामध्ये soda टाकून घेऊया. soda कधी पण ग्लासच्या साईडने टाकायचा आहे, एकदम मधातून ओतायचा नाहीये. ग्लासच्या मध्यभागातून जर तुम्ही soda ओतत राहिलात तर ते एकदम वर येऊ शकतं, म्हणून कधीही soda साईडने ओतायचा आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. खाली जो आपण बेस टाकला होता ते मिक्स केल्याने वर येते आणि इथे आपला लेमन pudina soda पिण्यासाठी तयार आहे. आहे ना एकदम मूड रिफ्रेश करणारी ही ड्रिंक. I hope तुम्हाला आजची ही लेमन पुदिना सोड्याची रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक करा आणि पहिल्यांदाच तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम नक्की टाईप करा. धन्यवाद.